साठी गौरव सोहळा घेण्यात आला होता, काय सांगू शकाल?
आज या ठिकाणी पंढरपूर, मंगळवेढा या दोन्ही तालुक्यातील ज्येष्ठ, सांगोला या ज्येष्ठ विधिज्ञांचा या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सन्मान करण्यात आला. मनसे गौरव सन्मान या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता, कारण ज्या लोकांनी गेले कित्येक वर्ष आपल्या न्यायालयामध्ये या ठिकाणी गोरगरीब लोकांना न्याय देण्याचं काम केलं आहे, अनेक वकील मंडळींनी या ठिकाणी गोरगरीब लोकांना मदत करण्याचं काम केलं आहे, परंतु आत्तापर्यंत त्यांचा सन्मान होणं अपेक्षित होतं. म्हणून मान्य राजसाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने या तिन्ही तालुक्यातील सर्व जे ज्येष्ठ विधिज्ञ आहेत त्या सर्वांचा या ठिकाणी आम्ही मनसेच्या वतीनं गौरव केला. या गौरवासाठी आपल्या पंढरपूर बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश चौगुले, उपाध्यक्ष महेश कसबे, या ठिकाणचे सचिव या लोकांनी अतिशय परिश्रम घेतले. माझे सहकारी मित्र ॲडव्होकेट संदीप रणनवरे, पराग जागीरदार यांनी देखील अतिशय या ठिकाणी परिश्रम घेऊन या सर्व माझ्या वकील बांधवांचा, भगिनींचा या ठिकाणी सन्मान केला आहे. अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये प्रचंड संख्येने या ठिकाणी आज पाऊस असताना देखील सर्व वकील मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती. त्याबद्दल या सर्व वकील मंडळीचं या ठिकाणी मी आभार मानतो आणि या ठिकाणी मी त्यांना विनंती केली आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून जे पंढरपूरमध्ये, मंगळवेढ्यामध्ये आमचं काम चालू आहे, त्या कामाचे या ठिकाणी तुम्ही आमच्या पाठीवर कौतुकाची थाप द्या, शाबासकी द्या, आशीर्वाद द्या, अशा प्रकारची विनंती देखील या ठिकाणी सगळ्या वकील मंडळींना मी केलेली आहे.
साठी काही उपाययोजना झाल्या नाही?
निश्चितपणे या ठिकाणी बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेश चौगुले यांनी काय अडचणी त्यांच्या त्या ठिकाणी मला सांगितलेल्या आहेत. निश्चितपणे राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून त्या अडचणी सोडवण्याचं या ठिकाणी निश्चितपणे प्रयत्न करणार आहे.